GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महागाई भत्ता वाढीसंदर्भात सामान्य प्रशासन विभागाचा आज महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, अधिकारी, पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपले यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज रोजी निर्गमित झालेला सामान्य प्रशासन विभागाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या, महागाई भत्ता कधी वाढणार? अर्थात हा महागाई भत्ता वाढवण्यात आलेला आहे, परंतु अर्थातच हा महागाई भत्ता जो आहे तो महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहणार आहे आणि एक एक दोन हजार पंचवीसपासून हा महागाई भत्ता दोन टक्के वाढीव दरानं लागू करण्यात आलेला आहे. म्हणजेच एक एक दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दरानं महागाई भत्ता अनुज्ञेय राहणार आहे. आणि अर्थातच जे कर्मचारी राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेमध्ये आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये सुद्धा राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांना सुद्धा या धर्तीवरती GR जो आहे तो निर्गमित होणार आहे. कारण सामान्य प्रशासन विभागानं ऑलरेडी हा जो GR आहे पंचावन्न टक्केचा तो निर्गमित झालेला आहे. त्यामुळं पुढील महिन्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांना सुद्धा वाढीव पंचावन्न पंचावन्न टक्के दरानं महागाई भत्ता वाढ ही होणार आहे आणि थकबाकीसुद्धा त्यांना जानेवारी महिन्यापासून मिळणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा जो महागाई भत्ता आहे तो एक एक दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के वाढीव दरानं लागू करण्यात आलेला आहे आणि त्याची थकबाकीसुद्धा त्यांना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांनासुद्धा हा या महागाई भत्त्याची वाढ जी आहे ती जून पेड इन जुलै पगारामध्ये होऊ शकते. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.